चळे ग्रामस्थांच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतोय. आज या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होत असतानाच आपल्या चळे ग्रामस्थांसाठी आणि इथल्या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांसाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी एक आनंदाची आणि आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची असणारी गोष्ट आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने घडते आहे. ते म्हणजे शिवरायांची जी उत्सव मूर्ती होते, जे स्मारक होणार आहे, त्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा आज तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी होतोय. स्मारकं कशासाठी असावीत? समाजामध्ये आपण सामाजिक बांधिलकी करत असताना, समाजामध्ये आपण कार्य करत असताना त्या कार्याला आपल्याला चांगल्या पद्धतीने दिशा मिळावी आणि आपल्याला एक आदर्श असावा, त्या व्यक्तीचा आदर्श घेऊन आपण समाजामध्ये आपली वाटचाल करावी या उद्देशानं स्मारक असतात. स्मारकं ही नेहमीच प्रेरणादायी असतात आणि त्याच दृष्टीनं छत्रपती शिवरायांचं स्मारक आज आपल्या या चळे ग्रामपंचायतच्या समोर ज्या काही त्याच्या प्रशासकीय मान्यता असतील किंवा जे काही काही
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त चळे येथे शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ स्मारकाचे भव्य भूमिपूजन. आज शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून चळे, तालुका पंढरपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वरूढ स्मारकाचा भूमिपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नातून आयोजित या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात नागरिक, युवा वर्ग आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात शिवप्रतिमेचे पूजन करून व भगवी गुढीचे पूजन करून करण्यात आले. शिवगर्जनेने वातावरण भारावून गेले होते. नंतर पारंपरिक विधीने स्मारकाच्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पूजा संपन्न करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चळेगावचे मिस्टर सरपंच ज्ञानेश्वर शिकरे, मिस्टर उपसरपंच दीपक मोरे तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ग्रामसेवक व सर्व चळे ग्रामस्थ उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजे नव्हते, तर एक प्रेरणास्त्रोत होते. त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी हा अश्वरूढ पुतळ्याचे स्मारक उभारले जाणे ही एक या भागासाठी अभिमानाची बाब आहे. कार्यक्रमात गावकऱ्यांनी एकात्मतेचे दर्शन घडविले. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्ते, युवक मंडळे सक्रिय सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व चळे ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचे योगदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या स्मारकाच्या माध्यमातून केला जाणार आहे, असे आयोजकांनी सांगितले.
सर्वांच्या प्रतिनिधित्व या ठिकाणी घेऊन सर्वांच्या उपमस्तांचं पुन्हा एकदा चळे ग्रामपंचायत, चळे ग्रामस्थ आणि तमाम सर्व शुभभक्तांच्या वतीनं मन
शिवाजी महाराज की जय. मंकळाचं.